भूखंड दिलेला आहे आणि हे सगळेच्या सगळे भूखंड बावनकुळे आणि फडणवीस यांनी संगनमताने घेतलेले आहेत. विचारा.
महायुती सरकारच्या आताच्या या बेशिस्त कारभारामुळे राज्यातल्या कंत्राटदारांची तब्बल 40,000 कोटी रुपयांची बिलं थकली आहेत. आणि असं असताना एकीकडे लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पैसे आहेत, ज्या जुन्या योजना आहेत किंवा जे कंत्राटी कामगार आहेत त्यांचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाही. कसं पाहताय?
या संदर्भाने भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी साहेबांनी माझ्या आधी बोलून टाकलंय आणि त्यांनी सांगितलं की सगळे कंत्राटदार आता अडचणीत आलेले आहेत. कंत्राटदारांनी सरकारवर आता अवलंबून राहून उपयोगही नाहीये. 3,500 करोड रुपये एका महिन्यासाठी लागत आहे आणि एवढा पैसा शासनाकडे नाही. शासनाकडे आता जी वित्तीय तूट निर्माण झालेली आहे ही वित्तीय तूट पुढच्या 8 वर्ष भरून यायला लागतील. 8 वर्षापर्यंत ती तूट म्हणजे नवीन जे सरकार येईल त्या सरकारला सुद्धा 5 वर्ष ती तूट भरून निघणार नाही, इतकी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. असं सगळं असताना सुद्धा जी घोषणांची खैरात केली जाते ती खैरात मतांवर जरी डोळा ठेवून केली जात असली तरी यामध्ये कर्मचाऱ्यांचं अपरिमित नुकसान होत आहे. विशेषतः कंत्राटी कर्मचारी आहेत, आश्रमशाळेचे शिक्षक आहेत, अंगणवाडी आशा वर्कर आहेत, होमगार्ड आहेत, आरोग्य भरतीचे लोक आहेत, या सगळ्यांच्याच वेतन भत्त्यांवरती परिणाम होतो.
पुण्यातली जी घटना घडली, 3 दिवस उलटून गेलेले आहेत, पण पोलिसांना सुगावा काही लागला नाही. आरोपी अजूनही गँगरेप प्रकरणातले, याचा काही आढावा घेणार आहेत किंवा या प्रकरणाचा कसा बघतात? अजून पोलिसांना आरोप झाला.
पुणे सीपींनी जी माहिती प्रदर्शित केली आहे त्या माहितीनुसार गेल्या 7 महिन्यामध्ये पुण्यामध्ये तब्बल 265 बलात्काराच्या घटना घडल्या आणि हा आकडा धक्कादायक आहे. 7 महिन्यामध्ये 265 बलात्काराच्या घटना आणि तब्बल 450 विनयभंगाच्या घटना घडल्या. मात्र यातल्या 2 ला 3 घटनांवर फार फार तर, पण त्याच्यातही आरोपी अटक होणं आणि सुटणं हे फार नित्याचं झालंय. या सगळ्यांच्या संदर्भाने एक अत्यंत हॉरिबल, माझ्याकडे आता ती प्रत नाहीये दाखवायला, अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाच्या संबंधाने अत्यंत धक्कादायक खुलासे आता बाहेर आलेले आहेत. त्या संबंधाने मी उद्या किंवा परवा एक स्वतंत्र पत्रकार परिषद घेईन की काय पद्धतीने पोलीस प्रशासनाचा कारभार चालू आहे. त्यातली त्यात पुणे पोलीस प्रशासनाचा कारभार तर आनंदी आनंद आहे. त्यातही जेव्हा पत्रकार त्यांच्याकडे काही बातमी कव्हर करायला जातात किंवा पत्रकार लोकशाहीचा चौथा खांब म्हणून बातमी विचारायला जातात, संवाद साधण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा पोलीस त्यांनाच धक्काबुक्की देत गुन्हे दाखल करण्याची भाषा करणं हे अजून धक्कादायक आहे. परंतु या सगळ्या संबंधाने महाविकास आघाडी 2 पातळ्यांवर काम करते. एक, महाविकास आघाडीकडून 9 दिवस नवरात्रीच्या काळामध्ये स्त्री हक्काच्या संबंधाने आणि स्त्री प्रश्नांच्या संबंधाने जागरण मोहीम चालू आहे. त्यातली उद्या पुण्यात सकाळी 9:30 वाजताचा एक उपक्रम होत आहे आणि दुसऱ्या पातळीवर आम्ही ही सगळी प्रकरणं याची याचिका माननीय न्यायालयाकडे दाखल करत आहोत. कारण अक्षय शिंदे प्रकरणामध्ये ज्या आपटेला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्या आपटेला ताब्यात घेण्यासाठी सुद्धा जी वेळ निवडली ती फार महत्वाची आहे. आपटेचा जामीन अर्ज जेव्हा उच्च न्यायालयाने फेटाळला आणि हे लक्षात आलं की आता हजर व्हावंच लागेल, तेव्हा आपटे हजर झाला. आपटेच्या अटकेचा सरकारने फक्त फार्स केला, पण आपटे अटक कुठून झाला तर तो कर्जत मधून झाला. बदलापूरच्या उशाशी असणारं कर्जत, त्या कर्जत मधून तुम्ही आपटेला उचलता, याचाच अर्थ असा की आपटे सरकारच्याच निगराणीखाली सुरक्षित होता आणि त्या आपटेला वाचवण्यासाठी तुम्ही शिंदेचा खात्मा केला. आपटेकडून अनेक सत्य वधवून घेता येत होती, परंतु आपटेला अटक करण्यासाठी तुम्ही 2-3 महिने वेळ घालवता, पण आपटेला सोडवण्यासाठी आणि त्याचा जामीन मात्र 1 ते 2 दिवसात होतो, हे फार संशयास्पद आहे. विशेष कुठल्याही समितीचा चौकशी अहवाल हा तात्काळ 1 महिन्यात सुद्धा येत नाही, पण अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात मॅट 8 दिवसात लगेचच ऑर्डर करते आणि त्या संदर्भाने त्यातला एक जो शिंदे नावाचा अधिकारी आहे तो लगेच नार्कोटिक्स डिपार्टमेंटला जॉईनही होतो, हे अजून चमत्कारिक आहे. म्हणून म्हटलं की या संदर्भाने मी 2 दिवसात पत्रकार परिषदेत अजून व्यवस्थित कागदपत्रांच्या सह काही खुलासे करणार आहे.
एकीकडे राज ठाकरेंनी उमेदवार जाहीर केल्याचं आपण पाहतो, दुसरीकडे बाळा नांदगावकरांनी भाजपसोबत युतीचे संकेत दिले. मनसेबद्दल काय सांगणार?
काय आपण म्हणजे ज्या लोकांच्या हो म्हणण्याचा किंवा नाही म्हणण्याचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेवर फार परिणामच होत नाही, त्यावर आपण काही बोलायची गरजच नाही.
काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपला कडेवर सुनावले, हिंदुत्वाच्या मुद्द्यांना बदल देऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यांना बदल दिल्यामुळे RSS नाराज आहे भाजपला.
काय माहित नाही मला, पण मी काल परवा फोटो बघितला भरत शेठ गोगावलेंचा, कुठेतरी अजमेरला ते गेले होते. चांगली गोष्ट आहे. कदाचित अजमेरला जाऊन हिंदुत्ववाद्यांचं सरकार यावं यासाठी त्यांनी अजमेरच्या दर्गा शरीफला त्यांनी कदाचित प्रार्थना केली असेल, असू शकतं.
महाविकास आघाडीची महत्वाची बैठक मुंबईत पार पडली आहे. जागा वाटपाबाबत आज निर्णय होण्याची शक्यता. शिवसेनेची काय रणनीती उद्धव बाळासाहेब ठाकरे?
रणनीती सांगितली जात नाही भैया.
जागेच
नाही, रणनीती कशी सांगायची? ती रणनीती आहे म्हणूनच ती क्लोज राहणार आहे. आणि जागा वाटपाच्या संबंधाने आमच्यामध्ये काहीच मनमुटाव नाही. जवळपास सगळ्या जागा आता क्लिअर होत आलेल्या आहेत. पुण्यातली ही हडपसरची जागा आता क्लिअर झालेली आहे. आता ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या एक 15 ते 18 जागांच्या संबंधाने, 15 ते 18 जागांच्या संदर्भाने आता फक्त चर्चा उरलेली आहे. त्या 15 ते 18 जागा, त्यामध्ये मुंबईची कुलाबा शिवडीची जागा असेल, श्रीगोंदा की पारनेर अशी एक परिस्थिती आहे. तिकडे मुखेडची जागा, त्यानंतर धाराशिव मधली तुळजापूर की औसा या जागेच्या संदर्भाने, अशा ज्या काही एक 15 ते 18 जागा आहेत, त्या 15 ते 18 जागांपैकी माझ्या माहितीप्रमाणे एक 7 ते 9 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब.